नमस्कार मंडळी, माझे नाव ज्योतिष दीपक पंडित पुणे. माझ्या चॅनल Astro Tara तुम्ही आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, येत्या 15 जूनला शनी महाराजांचं गोचर भ्रमण मिथुन राशीतून होत आहे. मित्रांनो, याला मिथुन संक्रांती म्हणतात. म्हणजे दरवर्षी वर्षातनं पूर्ण 12 महिने सूर्य महाराज हे प्रत्येक राशी राशांतर करून दुसऱ्या राशीत जातात. आपल्या सगळ्यांना मकर संक्रांती माहिती आहे किंवा मकर संक्रांतीविषयी आपण बरेचसे जागरूक आहोत किंवा त्याच्याकरता बरेचसे विधी म्हणा किंवा काय म्हणू त्याला, उत्सव आहे त्याला मकर संक्रांतीचा. परंतु ज्या बाकीच्या राहिलेल्या 11 मकर संक्रांती आहेत, म्हणजे मे संक्रांती, वृषभ संक्रांती, मिथुन संक्रांती, अशा सगळ्या 12च्या 12 संक्रांती आहेत आणि त्याच्याकरता आपल्याकडे असं काही फारसं पाळलं जात नाही. आता त्याचं कारण काय आहे ना की त्याला काही रिलेव्हन्स नाही आहे किंवा त्याला तसं महत्त्व अधोरेखित करणार नाही आहे. जर का मी या 12च्या 12 संक्रांतींचं महत्त्व अधोरेखित करणार आणि त्यांचा काय अर्थ आहे आणि म्हणजे प्रत्येक राशीत जेव्हा सूर्य महाराज जातात ती जी स्पेसिफिक मकर ती संक्रांती आहे, मकर संक्रांती, कर्क संक्रांती, मिथुन संक्रांती, तूळ संक्रांती, या प्रत्येकाला काहीतरी एक ज्योतिषशास्त्रीय परिभाषेमध्ये काही रिलेव्हन्स आहेत, काही अर्थ आहेत, काही त्याचे उपयोग देखील आहेत आणि त्याचे परिणाम आणि फळ देखील विविध आहेत. म्हणजे त्याचा एकूण मानवसृष्टीवरती काय परिणाम होतो, आपल्या ग्रहमंडळावरती काय परिणाम होतो, किंवा मिथुन राशीमध्ये रवी महाराज आहे तर त्यावेळी काय, कारण बुधाची रास आहे ही, मिथुन राशी ही बुधाची रास आहे आणि रवी महाराज हे ग्रहांचे सेनापती राजे आहेत आणि मिथुन राशीचा स्वामी बुध हा ग्रहांचा राजपुत्र मानला जातो. म्हणजे एक प्रकारे राजा आणि राजपुत्र असं ते कॉम्बिनेशन होतं आहे. तर त्याचा काय रिलेव्हन्स आहे, त्याचा काय अर्थ आहे, त्याचा कसा संबंध जोडायचा आणि तो कसा डिकोड करायचा, तर वाटलं तर मला तसं मेसेजमध्ये लिहून कळवा कॉमेंट्समध्ये. मी ह्या सगळ्या संक्रांतींवरती एक वेगळा व्हिडिओ, वाटलं तर प्रत्येक संक्रांतीवरती एक वेगळा व्हिडिओ बनवून द्यायचा प्रयत्न करेल. ओके, तर चला आज आता पाहूयात 15 जून ते 16 जुलै या कालावधीमध्ये रवी महाराजांचा मुक्काम गोचर भ्रमण हे मिथुन राशीतून होणार आहे. आता सध्या ते वृषभ राशीमध्ये आहेत, तिथून ते मिथुनेत जाणार आहेत. तर त्याविषयी एक थोडक्यात आढावा घेणार आपण पाहूयात. 15 जूनला जेव्हा जाणार आहेत मिथुन राशीत रवी महाराज, तिथे ऑलरेडी बुध महाराज आणि गुरु महाराज एकत्र येणार आहेत. गुरु महाराज ऑलरेडी तिथं आहेत आणि त्यामध्ये ह्या तिघांची युती होणार आहे. याला त्रिग्रही युती म्हणतात. आता तुम्ही पाहाल ना तर बुध आणि गुरु हे तशा अर्थाने शुभग्रह आहेत आणि रवी महाराजांना शुभ म्हणता येणार नाही, पण पापग्रह सुद्धा म्हणत नाही, अशुभ ग्रह सुद्धा म्हणत नाही, त्याची फलितं वेगळी आहेत. परंतु हे तीन अतिशय चांगल्या ग्रहांचा संयोग युती या मिथुन राशीमध्ये होणार आहे आणि त्याचा सर्वांवरतीच वेगळा वेगळा परिणाम होणार आहे. जेव्हा हे तीन ग्रह एकत्र येतात म्हणजे रवी तेज आहे, बुध म्हणजे तर्क आहे किंवा आपण म्हणतो गणिती ज्ञान आहे, बुद्धिमत्ता आहे आणि गुरु महाराज म्हणजे तत्वज्ञान आहे.
बरोबर. तर त्या केसमध्ये तुम्ही जर का पाहिलं तर जेव्हा राजा रवी म्हणजे आत्मा, नेतृत्व, राजसत्ता, अहंकार, त्यानंतर बुध म्हणजे बुद्धी, व्यापार, संवाद, वाणी आणि वेगवेगळ्या युक्त्या वापरतो आपण, ते बुद्धीच्या जोरावरती वापरतो, अनुभवाच्या जोरावरती वापरतो, ते सगळं बुधाच्या अखत्यारीत येतं. आणि गुरु म्हणजे धर्म, ज्ञान, सत्ता, नीतिमत्ता किंवा बुद्धिमत्ता किंवा ज्याला इंग्लिशमध्ये विजडम म्हणतात, ते विजडम गुरु महाराजांच्या अखत्यारीत येतं. मग अशा केसमध्ये काय, त्याचा काय परिणाम होईल हे पाहणारा हा आपण आता व्हिडिओ बनवत आहोत. आता मिथुन राशीचा स्वभाव लक्षात घेऊ आधी. सगळ्यात पहिलं म्हणजे काय, मिथुन राशी. मिथुन राशी स्वभाव म्हणजे काय, तर एक प्रकारची चपळता आहे. असं म्हणतात ना की प्रत्येक घरामध्ये किंवा प्रत्येक कुटुंबामध्ये एकतरी मिथुन राशीचा व्यक्ती असावी, भले ते मुलगा असो नाही तर मुलगी असो. घराचं वातावरण उत्साही ठेवणं, उत्साही राहणं किंवा एक असं चलनवलन ठेवते ती मिथुनाची व्यक्ती, स्त्री किंवा पुरुष, मुलगा किंवा मुलगी, घर हे जिवंत ठेवते, हसतं खेळतं ठेवते, हालचाल ठेवते, त्यामुळे मिथुनच पाहिजे म्हणतात. तसं ती त्यांची चपळता आहे, संवाद कौशल्य आहे. काळपुरुषाच्या कुंडलीतील मिथुन राशी तृतीय स्थान हे कम्युनिकेशनचं साधन मानलं जातं, छोटे प्रवासाचं समजलं जातं, त्यामुळे संवाद आहे, एक प्रकारची क्युरियासिटी, कुतूहल आहे. त्यानंतर द्विधा मनस्थिती आहे. मिथुन राशी ही द्विस्वभाव राशी, त्यामुळे दोलायमान मनस्थिती, द्विस्वभाव किंवा आपण काय म्हणतो ना त्याला तळ्यात ना मळ्यात असा प्रकार असतो. आणि विचारांची विविधता ही बुधाच्या मिथुन राशीचं खास वैशिष्ट्य आहे. विचारांची विविधता म्हणजे एकदम टोकाच्या हाय लेवलचा विचार, त्याचबरोबर एकदम टोकाचा लोअर टू लोअर लेवलचा विचार असा असतो. आता ह्या राशीमध्ये जेव्हा रवी, बुध आणि गुरु एकत्र येतात तेव्हा काय परिणाम होऊ शकतात, तर मुख्यत्वे परिणाम जर का म्हणले आपण त्याचे, तर सकारात्मक परिणामांची शक्यता काय राहील, तर नवनव्या कल्पना उदयास येतील, अंमलात आणल्या जातील किंवा त्याच्यावरती अंमलबजावणी सुरू होईल. एक नवनवीन योजना आखल्या जातील किंवा नवनवीन योजनांची सुरुवात केली जाईल आणि विविध प्रकारचं बौद्धिक क्षेत्रातलं यश. नाहीतरी आत्ता आपण कसे बघतो IIT, GET वगैरे जे काही NIIT वगैरे आहेत, त्याचे एंट्रन्सचे रिझल्ट लागणार आहेत, लागत आहेत. विविध प्रकारचे जे बोर्ड्स आहेत, एक्झामिनेशन बोर्ड्स आपले 10वी 12वीचे, त्यांचे रिझल्ट लागत आहेत. म्हणजे विविध प्रकारचं बौद्धिक यश मिळायचा हा कालावधी आहे. मला वाटतं ग्रॅज्युएशनचे पण रिझल्ट आत्ताच ह्याच कालावधीत असतात. तर त्यामुळे बौद्धिक यश, घवघवीत यश मिळणं किंवा बौद्धिक यश किंवा बौद्धिक पातळी सिद्ध होणं ह्याचा हा कालावधी राहणार आहे. त्यानंतर शिक्षण, लेखन, शिक्षणशास्त्र, शिक्षणाच्या विविध पद्धती, वक्तृत्व क्षेत्र, वक्तृत्व कला किंवा आपण काय म्हणतो ना सोशल मीडिया, ज्याच्या आधारे मी आता तुमच्याशी संवाद साधतोय ते सोशल मीडिया, या क्षेत्रामध्ये विविध प्रकारची चमक दिसेल, विविध प्रकारचं नाविन्य दिसेल. AI आलंय आत्ता, ते पण त्याचंच आहे, त्याचाच आता पुढचं काहीतरी व्हर्जन किंवा त्याचं नेक्स्ट काय म्हणू आपण एपिसोड किंवा त्याचं नेक्स्ट काहीतरी यायची शक्यता नाकारता येत नाही आहे या काळात. त्यानंतर गुरु आहे, त्यामुळे सल्लागार, गुरु, शिक्षक यांच्याशी संवाद जर का साधला किंवा साधला गेला किंवा त्यांचं मार्गदर्शन मिळालं तर ते लाभदायक राहील. आणि मोठ्या प्रमाणावरती जाहीर सन्मान होणं, सत्कार होणं किंवा पदोन्नतीची संधी मिळणं या गोष्टी घडतील.
आता याची निगेटिव्ह बाजू काय आहे ती पाहूयात. निगेटिव्ह बाजू अशी आहे ना की अहंकार, कारण रवी बरोबर बुध आणि गुरु आहेत. आपण बघतोच की थोरा मोठ्याचे श्वान म्हणतात तसं, म्हणजे इथले साधे नगरसेवक किंवा कॉर्पोरेटर्स किंवा पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार यांच्याबरोबर वावरणारे सुद्धा कसे तोऱ्यात चालत असतात. कदाचित ते तेवढे आमदार, मंत्री, संत्री तेवढे ते तोऱ्यात चालत नसतील, त्यापेक्षा जास्त तोऱ्यात त्यांच्याबरोबर वावरणारे असतात तोऱ्यात. त्यामुळे एक प्रकारचा म्हणजे राजाबरोबर जेव्हा बुध आणि गुरु आहेत तर एक प्रकारचा त्यांचा पण तोरा वाढलेला असेल, ऑरा वाढलेला असेल. त्यामुळे अहंकार, वाणीतून बोलण्यातून एक प्रकारची गर्वित भाषा, गर्वाची भाषा प्रतीत होणं ह्या गोष्टी घडतील. अतिविचार किंवा अतिमंथन, त्यामुळे संभ्रमाचं, गोंधळाचं आणि मतभेद म्हणजे वातावरण निर्माण होऊन मतभेद प्रकट होणं किंवा मतभेद बाहेर येणं अशा गोष्टी घडतील. वादविवाद, वाकयुद्ध आणि मतभेदाची शक्यता आहे. वडिलांशी आणि वरिष्ठांशी संबंध ताणले जातील, कारण इथे थेटपणे सूर्य जे पित्याचे कारक आहेत ते आणि बुध जे मुलाचा कारक आहे त्यांचंच युती होते. त्यामुळं क्लॅश ऑफ टायटन ज्याला म्हणतात ना, थोडंसं अहममान्यता किंवा मी कोण काय, तर ते संबंध ताणले जायची शक्यता आहे. ह्याच्यावरती उपाय म्हणून काय कराल तर सर्वसामान्यपणे एक रवी महाराजांना दररोज सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर तांब्याच्या तांब्यातनं आपण काय म्हणतो त्याला ना, साधं पाणी घ्यायचं, साधं पाणी घ्यायचं, त्यामध्ये लाल फूल, गूळ आणि हळद कुंकू वगैरे टाकून त्यांना अर्धे अर्पण करायचं आणि ओम घृणी सूर्याय नमः याचा जप करायचा जितक्या वेळा होईल तितका. त्यानंतर गुरु महाराजांचा जप करायचा आहे 11 वेळेला ओम ब्रूम बृहस्पतये नमः. त्यानंतर बुधाला शक्ती मिळावी म्हणून ओम बुम बुधाय नमः याचा जप करा आणि हिरव्या कपड्यांचा वापर करा. किंवा आपण काय म्हणतो ना, पक्ष्यांना भिजवलेले मूग, हिरवे अख्खे मूग खायला घाला. त्यानंतर आहार सात्विक ठेवा, संयमित भाषा वापरा, संयमित चर्चा करा आणि भरीव प्रॉडक्टिव्ह किंवा पॉझिटिव्ह चर्चा करा आणि नकारात्मक स्पर्धा, नकारात्मक व्यक्ती, नकारात्मक संभाषण, नकारात्मक वातावरण याच्यापासून दूर राहा. वडिलांची सेवा करा. रवी महाराज आहेत, वडिलांची सेवा करा. वृद्ध गुरुजनांशी, जे तुमचे गुरुजन आहेत, वृद्ध गुरुजन किंवा सगळेच गुरुजन, त्यांच्याशी संपर्क ठेवा, त्यांचे चरण स्पर्श करत राहा, त्यांची सेवा करा. आणि या त्रिग्रही योग जो आहे ना, त्यामध्ये मुख्य काय करायचं आहे आपल्याला, इगो क्लॅश जे असतात ना, अहंकाराची भावना काढून टाकायची, इगो क्लॅश टाळायची शक्यतोवरती. आणि या काळामध्ये सगळ्यात करण्यासारखा आहे तो म्हणजे विद्यार्थी आणि जे अभ्यासू आहेत ना, त्यांच्याकरता त्यांच्या विशेष करून आपण म्हणतो ना वैचारिक गोंधळ होतो, त्याकरता एक म्हणजे बुद्धिबर्दम बुद्धिर्बलदलम यशोधर्मम निधिम मे मेघम श्रियम स्वाहा या मंत्राचा जर का त्यांनी जप केला तर तो त्यांना त्यांचं आपण म्हणतो ना विचार पद्धती किंवा बुद्धी याच्यामधला जो वैचारिक गोंधळ आहे तो गोंधळ दूर व्हायला मदत होईल. आता हे गोचर जे आहे ना हे कोणाला फायदेशीर ठरू शकेल तर मिथुन राशी, कन्या राशी, तुला राशी, सिंह राशी आणि मीन राशी यांच्याकरता संधींचा काळ आहे. चांगल्या संधी उपलब्ध होतील, मिळतील. वृश्चिक राशी, मकर राशी, कर्क राशी आणि वृषभ राशी यांच्याकरता संयमाचा काळ आहे. आणि मेष, कुंभ आणि धनु यांनी बोलण्यावरती नियंत्रण ठेवायचं, बोलण्यापेक्षा कृतीवरती भर देण्याचा काळ आहे. मित्रांनो, हे आपण काय म्हणतो त्याला ना की एक प्रकारचं चर्निंग चालू आहे आता सध्या आपण बघतोय. गेले 29 मार्चपासून सगळेच ग्रह राशीपालट करत आहेत. मार्च महिन्यात शनी महाराजांनी केली 29 मार्चला, त्यानंतर 29 मेला राहू महाराज आणि केतू महाराज झाले, 15 मेला गुरु महाराजांनी राशीपालट केला होता. त्यामुळे ह्या चार मोठ्या ग्रहांचा राशीपालट झाला आहे. त्याच्यावरचे व्हिडिओ आणि लेख ऑलरेडी प्रसिद्ध झाले सगळ्यांचे, मी देखील केलेले आहेत प्रसिद्ध सोशल मीडियामध्ये. आणि हे जे ग्रह आहेत जे दर महिन्याला राशी पालटतात, रवी महाराज महिन्यातनं एकदा, मंगळ महाराज सरासरी 30 ते 40 दिवसातनं एकदा, शुक्र महाराज सुद्धा त्याच आसपास राशीपालट करतात आणि चंद्र दर 2.5 दिवसानंतर, 2.25 ते 2.5 दिवसानंतर एक राशीपालट करतो. त्यामुळं संपूर्ण कालावधी जो आहे मोठ्या ग्रहांचा राशीपालट आणि हे जे बाकीचे ग्रह आहेत त्यांचा दर महिन्याचा राशीपालट हा होणार आहे. त्यामुळे संपूर्ण ग्रहमंडळ हे ॲक्टिव्ह राहणार आहे. प्रत्येक वेळेला प्रत्येक महिन्यामध्ये कदाचित दुसरीच कुठली तरी राशी ॲक्टिव्ह झालेली आपल्याला दिसेल. त्याच्यावरती विविध वेळेला त्या त्यानुसार कालानुसार मी व्हिडिओ बनवून किंवा सोशल मीडियाच्या पोस्ट आपण अपडेट देईल. तर आशा करतो की माझा हा जो प्रयत्न आहे अपडेट करायचा, अपडेट द्यायचा, किंवा हे जे ग्रहपालट होत आहेत, राशीपालट होत आहेत, त्यांचा काय परिणाम होतोय, त्याचा काय फळ मिळणार आहे आणि त्याच्यावरती काय उपाय करावा हा सांगणारा माझ्या दृष्टीने मी छोटा प्रयत्न करतोय. आशा करतो की माझा हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिजनांनी लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.